नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहूयात U-DISE पोर्टलवर आपला पासवर्ड कसा बदलावा ते. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. वर ॲड्रेस बारमध्ये udiseplus.gov.in he website, log in for all module यावर एक क्लिक करूयात. आपलं राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र आणि गो बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र लॉग इनसाठी हे सगळे मॉड्यूल्स आपल्या समोर आलेले आहेत. त्यातून आपल्याला log in for school directory or user management याच्या लॉग इनवर क्लिक करूयात. आपला शाळेचा U-DISE code आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या शाळेचं लॉग इन झालेलं आहे आणि इथे change password हे ऑप्शन मिळत आहे. चेंज पासवर्डवर एक क्लिक करूयात. आपला सध्याचा पासवर्ड जो असेल तो टाईप करा. त्यानंतर नवीन पासवर्ड आपल्याला काय ठेवायचा आहे तो टाईप करा आणि शेवटी कन्फर्म पासवर्ड, जो नवीन पासवर्ड टाईप केला आहे तोच पासवर्ड पुन्हा कन्फर्ममध्ये टाईप करून सबमिट या बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपला पासवर्ड आपण चेंज करू शकतो. बऱ्याच दिवसांपासून आपण तोच पासवर्ड यूज करतोय, बऱ्याच लोकांकडे तो गेला असेल, त्यामुळे कदाचित आपल्याला गरज पडेल की पासवर्ड बदलावा. तर अशा पद्धतीने आपण हा पासवर्ड U-DISE प्लसचा बदलू शकता. हा होता एक शॉर्ट व्हिडिओ U-DISE प्लसबद्दल, पासवर्ड कसा बदलावा त्याचा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.